केळीचे घड वाहतुकीसाठी जळगाव जिल्ह्यात ठिकठिकाणाहून मजूर येतात. परंतु त्यांना घड वाहतुकीच्या बदल्यात केवळ 8 रुपये प्रति घड अशी मजुरी मिळते. महागाईतही मजुरी त्यांच्या पोटापाण्यासाठी तटपुंजी ठरू लागली. त्यामुळे त्यांनी 8 ऐवजी 10 रुपये प्रति घड दरवाढ करून मिळावी यासाठी काम बंद केले होते. परंतु त्यांना अपेक्षित असलेले 10 रुपये प्रति घड अशी वाढ मिळाल्यामुळे त्यांनी पुन्हा काम सुरू केले आहे. केळी उत्पादक जिल्हा म्हणून जळगावची अवघ्या देशात ओळख झाली आहे. या जिल्ह्यात देशाच्या कानाकोपऱ्यातून केळीचे मोठे व्यापारी येत असून ते ट्रक संख्येच्या पटीने केळी खरेदी करतात. ते बाहेरून येत असल्याने त्यांना घड वाहतुकीसाठी स्थानिक मजुरांची गरज भासते. रोजगारांच्या शोधात मजूर देखील ठिकठिकाणाहून येत आहेत. हे मजूर प्रति घड 8 रुपये प्रमाणे वाहतूक करून देत होते, परंतु महागाईत मोठी वाढ झाल्यामुळे हा दर त्यांना परवडत नव्हता. त्यात त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे त्यांनी व्यापाऱ्यांकडून हा दर वाढवून मागितला. याबाबत व्यापाऱ्यांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे मजुरांनी घड वाहतुकीचे काम बंद केले होते. मात्र व्यापाऱ्यांनी हा दर वाढवून दिल्यामुळे त्यांच्यातील तिढा सुटला. पर्यायाने जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांचे संभाव्य नुकसानही टळले आहे. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.